पांचाल राज्याचा राजा द्रुपद याने आपली कन्या द्रौपदीच्या स्वयंवराचे आयोजन राजधानी कापिल्यात केले होते. पाण्यातील प्रतिमा पाहून वरती फिरणाऱ्या माशांच्या डोळ्यावर जो निशाणा साधेल त्याच्याशी द्रौपदीचे लग्न होईल अशी अट होती. अनेक राजे स्वयंवरात सहभागी झाले, पण ते अयशस्वी झाले. शेवटी ब्राह्मण वेशात पाच भावांसह आलेल्या अर्जुनाने हा पराक्रम गाजवला. द्रौपदीने गळ्यात माळ घातली. अर्जुन द्रौपदीसोबत कुंतीजवळ पोहोचला आणि म्हणाला की मी भिक्षा घेऊन आलो आहे. कुंतीने भिक्षा म्हणजे काय हे जाणून न घेता अर्जुनला ते पाच भावांमध्ये वाटून घेण्यास सांगितले. अशा प्रकारे द्रौपदी पाचही भावांची संपत्ती बनली. द्रौपदीला स्वतःला वाटून घेतल्याचे समजल्यावर तिने एक अट घातली. ती अट अशी होती की ती एका वेळी एकाच भावाकडे राहणार आहे. मग पांडवांपैकी कोणीही तिच्या खोलीत जाऊ शकत नव्हते. जर कोणी या नियमाचे उल्लंघन केले तर त्याला एका वर्षासाठी वनवास भोगावा लागेल. पाचही पांडवांनी द्रौपदीची ही अट मान्य केली आणि या अटीनुसार द्रौपदीच्या खोलीत जोही पांडव असेल त्याने आपल्या पादुका खोलीच्या बाहेर काढून ठेवाव्या, जेणेकरून दुसऱ्या पांडवाला द्रौपदीच्या खोलीमध्ये पांडव असल्याचे समजेल आणि तो तिच्या खोलीत प्रवेश करणार नाही. एकदा अर्जुनने प्रवेशद्वाराबाहेर आपली पादुका काढली आणि द्रौपदीच्या प्रेमात मग्न असताना एक कुत्रा दारात आला आणि खेळकरपणे कुत्र्याने अर्जुनची पादुका उचलली आणि तिच्याशी खेळायला जवळच्या जंगलात गेला. त्याचवेळी भीम आपल्या खोलीकडे निघाला होता. द्रौपदीच्या खोलीबाहेर पादुका नाहीत हे पाहून भीम द्रौपदीच्या खोलीत शिरला. भीमाला तिच्या खोलीत असे पाहून द्रौपदीला खूप लाज वाटली आणि तिने भीमाला विचारले की अर्जुन तिच्या खोलीत असताना तो तिच्या खोलीत कसा आला? यावर भीमाने सांगितले की बाहेर दारात पादुका ठेवली नाही. सर्वजण अर्जुनच्या चपला शोधू लागले. तेव्हा ते जवळच्या जंगलात पोहोचले आणि तेथे त्यांना एक कुत्रा अर्जुनच्या चपलांशी खेळताना दिसला. ते पाहताच द्रौपदीला खूप राग आला आणि तिने रागाने कुत्र्याला शाप दिला की आज ज्याप्रमाणे मला कोणीतरी सहवास करताना पाहिले आहे त्याचप्रमाणे संपूर्ण जग तुम्हाला सहवास करताना पाहिल. ज्याप्रमाणे मला कोणातरी समोर लज्जित व्हावं लागलं त्याचप्रमाणे सर्व जगासमोर तुम्ही लज्जित व्हाल. सर्व जग तुमच्यावर हसणार. द्रौपदीच्या शापाचा परिणाम लगेचच झाला आणि तेव्हापासून कुत्रे उघड्यावर सहवास करू लागली. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.